अरे गोंधळ यावे पाल्या घाटाला गोंधळाला घंटा भरला देवीचे संग गोंधळाला तुमच्या गावात चाल मायेचा गोंधळ पहिला दिवसा आणि आले हो गणाचे गणपती, आले गणाचे गणपती, माझी गंगुल्या वाजोनी, माझी उमाने टाकुनी, मुकुट व्हायला देवीच्या गोंधळाची लवकर यावे, देवीच्या गोंधळाची लवकर यावे. दुसरा दिवसा कोण आले, दुसरा दिवसा कोण आले, आले बहिणीचे पाल, आई गंगुल्या वाजोनी, माझी उमाने टाकुनी, मुकुट व्हायला आखी उरताला संतोष बाला देवीच्या गोंधळाची लवकर यावे. दुसरा दिवसा कोण आणि, दुसरा दिवसा कोण आले, आले हो जगदंबा भवानी, आई जगदंबा भवानी, आई पैंजण नटुनी, कमर कंठाती लावणी, गळ्या व कवड्याच्या माला, कासे तोंडक लावणी, गळ्या व कवड्याच्या माला, गव्याला वाळूनी, कपाळी कुंकू लावूनी, हाती कवटी धरुनी, फुलं पाट्यावर नटुनी, हाती कंकोली घालूनी, पोपाटी बांधुनी, गळ्या व कवड्याच्या माला, आंबेच्या.
गोलाची लवकर यावे देवीच्या गोलाची लवकर यावे. अवपतानी रघुराईचा गोंधळ मांडला हो, मायेचा रघुराईचा गोंधळ मांडला. अवतानी रघुराईचा गोंधळ मांडला हो, मायेचा रघुराईचा गोंधळ मांडला. बरोबर. तुला पाहुया माता माता वैया करावे नाता कृपा करावे नाता. गुरुजी धन्य कवडती गाया कवडती गाया धन्य धन्य गुरु राया माझ्या धन्य गुरु राया. त्याला टोपी, त्याला पॅन्ट पीस, त्याला शर्ट पीस.
हा, होय
ओ सकाळी खायला काय तर चालेल, पण मोठे पण दिखावा करायचा.
होय होय करायचा
हे उसनेवन फेडता फेडता आमचं आयुष्य संपत गेलं गेलं.
करता.
जन हे कुणाचे दिल्या घेतल्याचे, हा जन हे कुणाचे दिल्या घेतल्याचे. पाहंत काळीचे नाही कोणी, पाहंत काळीचे नाही कोणी. झाल्या लीना शक्ती नाक डोळे गळती, झाल्या लीना शक्ती नाक डोळे गळती. सांडोली आपती रांडा पोरे, सांडोली आपती रांडा पोरे. बाई म्हणे खरे मारता तरी बरे, बाई म्हणे खरे मारता तरी बरे.
नांदिले हे घर तू दोनिया, नांदिले हे घर तू दोनिया. तुका म्हणे तुझ न होतील कोणी, तुका म्हणे तुझ न होतील कोणी. एका चक्र पाणी वाचोनिया, एका चक्र पाणी वाचोनिया. संत शिरोमणी तुकाराम महाराज सांगतात, बाबा रे ह्या जगामध्ये तुझं कोण होणार नाही.
हा. होय होय होय.
सगळे बायक बायको कधीपर्यंत, जोपर्यंत नवरा कमवतोय तिच्या म्हणण्याप्रमाणे आणून देतोय तोपर्यंत नवऱ्याला बायको हाताच्या फोडाप्रमाणे जपते.
हा. होय. होय. जपते. होय होय.
आणि एकदा तिची कमाई बंद झाली, चार दिवस जाग्यावर बसला की चार अंड तिची उठाबस करते.
हा. हा. होय होय.
पंधरा दिवस महिना दोन महिने गेले की म्हणते तुला मागदा मरून जा, तुझा किती मी त्रास काढणार, किती खावधाव काढणार, घर ह्यानेच बांधलेलं असतं.
गेले. होय. होय होय होय. होय होय. होय.
पण ती म्हणते तुम्ही इथं थुकताव तिथं मुतताव, म्हणजे स्वतःची मोरी ना मुतायला चोरी.
होय. होय. मुद्दा होय. चोरी होय.
अशी बाबा परमसन्मान म्हणून सांगतात महाराज, सांगतात तुकाराम महाराज सांगताय, ह्या जगामध्ये कोण कोणाचं नाही, एक ईश्वर तुझा आहे, तू त्याला आपलासा करून घे.
होय होय होय. कोणाचं नाही. होय. करून घे.
जर त्याला टाकलास तर तुझं कुत्रा पण हाल बघणार नाही, असं संत तुकाराम सांगतात.
होय. होय होय.
म्हणून अशा प्रकारे बाबा देवाचा गोंधळ आहे, देवाचा गोंधळ दिदी अहो देवाचा गोंधळ दिदी रंगावर रंगावर हो जाते रंगावर.
होय. होय.
अशा प्रकारे या राधेकडे म्हणत तो कर्ण गेला, लहानाचा मोठा झाला, लहानाचा मोठा झाला, हिची कथा इथं राहिली.
हा. होय. हा. हा.
आणि इकडं म्हटलं म्हटलं पा म्हटलं कुंतीकडे, कुंतीला म्हटलं तीन पुत्र झाले, तीन पुत्र कुंतीला झाले.
हा. होय. हा.
एक म्हटलं धर्म झाला, दुसरा म्हटलं अर्जुन झाला, तिसरा म्हटलं कोण झाला, म्हटलं भीम झाला,
हा. हा. हा.
आणि गांधारीला म्हटलं लव दोन म्हटलं सदैव आणि नकुल झाले.
नकुल झाले.
अशा प्रकारे दोन म्हटलं कसं झाले तर तिला धीर नव्हता म्हणून तिने काय केलं आणि म्हटलं सहाव्या महिन्यामध्ये आपलं जे तिला धीर नाही की आपण नऊ महिने किती दिवस थांबणार म्हणून सहाव्या महिन्यामध्ये आपल्या पोटाला करपडा बांधला.
हा. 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 होय. हा. हा.
एका पिंडाचे दोन पिंड झाले करावं. सहदेव आणि नकुल हे म्हटलं दोन भगवंत असे दोन पुत्र गांधारीला झाले.
हा. हा. हा.
असे गांधारीचे म्हटलं कुंतीचे पाच पुत्र पण कुंतीचे नसून ते का म्हटलं कुंती गांधारीचे कुंतीचे आहेत आणि जो कर्ण आहे तो बाहेरच आहे.
हा. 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 हा.
अशा प्रकारे ह्या म्हटलं अयोध्या माझ्या हस्तिनापूर नगरामध्ये राज्य आनंदामध्ये चाललं करावं.
हा. हा.
म्हणून एक दिवस हे पाच पांडव जे आहेत भीम धर्म नकुल सहदेव आणि अर्जुन पाच बंधू म्हटलं क्षत्रिय असल्यामुळं शिकार करण्याचा त्यांचा धर्म होता.
हा. हा. सदैव. होय. हा. होय होय.
एक दिवस धनुष्यबाण आपल्या काकेला लावले, रथ म्हटलं बारा घोड्याचा रथ सजवला आणि त्या म्हटलं जंगलामध्ये शिकारसाठी निघाले करावं.
हा. होय. हा.
रथावर म्हटलं अर्जुन बसलाय, खलखल्या रथ वाहतोय आणि रथ म्हणत आला करावं.
हा. हा. हा.
गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची. शाबास, शाबास. अहो पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज. अहो कळंबस्ते गावात माहेर माझ, कळंबस्ते गावात माहेर माझ. अहो बाबाजी बाबा देवत माझ, बाबाजी बाबा देवत माझ. भीतीचे गुणाची वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची वाटबाई डोंगराची.
अहो दणक्यावर दणके बसतात ग बाई, दणक्यावर दणके बसतात ग बाई. अहो दणक्यानं जीव माझा व्याकुळ होई, दणक्यानं जीव माझा व्याकुळ होई. अहो इकडच्या लोकांवर भरोसा नाही, इकडच्या लोकांवर भरोसा नाही. इकडच्या लोकांवर भरोसा नाही, इकडच्या लोकांवर भरोसा नाही. बायान जंगलाची वाटवाय डोंगराची, काही चालाची डोंगराची. रथ खलकल्या सोडला, रथ खलकल्या सोडला, अरे बाळाला वरलाना, अरे पाणी ओलांडावर चालले शिकारीला, चालले शिकारीला, हो चालले शिकारीला. सकाळी सात वाजता म्हटलं गडी घर सोडलेला आहे, बारावर एक वाजला तरी स्वापदाचा पत्ताच नाही, हरीण नाही, एखादा का म्हटला ससा पण नाही, एखादं पिचक पाखरू पण नाही, काय सुद्धा नाही.
होय. हा. हा. होय. ससा ससा पण नाही, पा काय पिसक पाखरू पण नाही, काय कायच ना.
या म्हटलं एवढे करतोय पाच पांडव, आणि ह्या पाच पांडवांच्या पाठीमागे भगवंत श्रीकृष्णाची कृपा दृष्टी एवढा असू सुद्धा ना शिकार घडत नाही.
हा. होय. हा.
आम्ही म्हणजे कोण कोण्या झाडाचा पाला, अहो काही का आले काही का गेले नाही, लागला कुणाचा ठाव, उगाच वरडताय कशाला वेळ उघडा.
हो, आम्ही कुठल्या कोणाचं कोण.
अहो काही का आले काही का गेले नाही, लागला कुणाचा ठाव, उगाच वरडताय कशाला वेळ उघडा.
काही आले काही गेले,
नाही लागला कुणाचा ठाव. अरे गर्भात असता तुझी कशी आठवण तू प्रभूची, अरे गर्भात असता तुझी कशी आठवण तू प्रभूची. अरे मोहपाशात काढला त्वरित लागले भूमीचे रे वारे.
अंगणात कोण सारे, अंगणात कोण सारे. सद्गुरुला शरण झाले, निज मंत्र प्रथम गेले. सद्गुरुला शरण झाले, निज मंत्र प्रथम गेले. मोहपाशात पडला तो लागले उभी देवाले. आणि म्हणून साठी लोक पंढरपुरात जातात.
होय होय होय.
कशासाठी जातात?
पंढरपुरात.
पंढरपूरला कसे जातात? देवाच्या चरणावर लोटांगण घालण्यासाठी, देव आपलासा करून घेण्यासाठी.
होय होय. घेण्यासाठी.
पण तो देव कधी कळतो? देव हा कशा सांगायची काय तर कधी कळतो? जोपर्यंत तुम्ही सद्गुरू केलात नाही तर तुम्हाला देव कळणार नाही.
तोपर्यंत कळणार नाही.
आणि म्हणून साठी गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा?
होय.
आता गुरु देव जाण जाणवतो, हा देव आहे असा बघ.
हो. होय होय.
आपण देव त्या गुरुला कोण सांगतो? देवच ज्ञान देतो.
होय होय.
म्हणून तो देव सर्वश्रेष्ठ आहे.
होय.
आणि म्हणून साठी ह्या पांडवांच्या पाठीमागे देव असताना सुद्धा पांडवांना शिकार भेटली नाही.
होय. होय होय.
आणि पांडव त्या वनात फिरत राहिले. भीमाला भूक लागली, भीम रानवर फिरत गेला.
होय.
फिरता फिरता एक जांभळीचं मोठं झाड दिसलं.
होय.
काय दिसलं?
जांभळीचं झाड मोठं ते.
भलं मोठं जांभळीचं झाड दिसलं.
होय होय.
ह्या भीमाचं ताकद मत एकवीस रेड्याचं बळ होतं.
होय होय.
भीमाने काय केलं? जांभळ फुल फुलली ती पिकून.
हा.
भीमाने काय केलं? मुदा जाऊन गेला आणि मुदा हलवल्याबरोबर सगळी जांभळं भूमीवर पडली.
हा. गदा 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 आलं. पडली.
एक सुद्धा जांभळ त्या जांभळीवर राहिलेलं नाही.
नाही.
मग भीमान मांडी मोडली.
हा.
जेवढी काय तेवढा खपत होती तेवढी खाल्ला आणि थोडीशी राहिली होती, जवळजवळ शेरभर राहिली होती असतील, एवढी काय नेमकी सांगू शकत नाही.
तेवढी खाल्ली. हा. होय होय. राय हा. होय होय.
मग ह्यांना पांडवांना सांगितलं, ते चौघजण बनवले, त्यांनी मांड्या घातल्या, त्यांनी खाल्ल्या.
हा. हा.
एक जांभूळ राहिलं, एक जांभूळ राहिलं, भीमालाही संपना आणि चारही बांधवांनाही संपना.
होय. होय.
असं काय त्या जांभळामध्ये होतं?
होय.
हेच तर निमित्त कारण आहे. म्हणून एक एक नाम, एक नेमी, एक पत्नी आणि एक बाणी असा प्रभू रामचंद्र होता.
होय होय.
म्हणून एक नेम असेल तर ईश्वर भेटतो, एक नसेल नेम नसेल तर ईश्वर भेटणार नाही.
ईश्वर भेटणार नाही.
दादा भली नव्हे रे ताटा, भल्या भल्यांची लागले वाटा. दादा भली नव्हे रे ताटा, भल्या भल्यांची लागले वाटा.
दादा बली नवे रे टाटा बड्या बड्याची लागले बाटा दादा बली नवे रे टाटा बड्या बड्याची लागले बाटा. अव सीताने रावणाला चोरून सीताने रावणाला चोरून अव सोन्याची लंका गेली बुडून सोन्याची लंका गेली बुडून सोन्याची लंका गेली बुडून सोन्याची लंका गेली बुडून. अव रावणाला बसलाय दाटा बड्या बड्याची लागले बाटा दादा बली नवे रे टाटा बड्या बड्याची लागले बाटा दादा बली नवे रे टाटा बड्या बड्याची लागले बाटा दादा बली नवे रे टाटा बड्या बड्याची लागले बाटा. अशा प्रकारे भरपूर सांगण्यासारखं आहे परंतु आपल्याकडे पब्लिक पण भरपूर आहे
होय, पब्लिक भरपूर आहे, जागा नाही.
त्याच्यामुळे आम्हाला सुचत नाही.
होय होय
पब्लिक जास्त असल्यामुळं बहुतेक बहुतेक मेणं लागलं बहुतेक मेणं लागलं पण त्या राजाचा जसा शिपाई असतो ना राजा राजगादीवर बसलेला असतो पण त्याचा शिपाई असतो त्या राजाचं रक्षण करणारा तसा त्याचा एक तेवढा काळा ड्रेस घालून बसलेला आहे बाकी बहुतेक मेलं त्यांना भीती आहे कुठून हल्ला झाला तर कोणतरी जागा पाहिजे अशा प्रकारचं म्हणून साठी बाबा देव आमच्या जवळ आहे देवच आम्हाला बोलवणार देवच आम्हाला चालवणार देवाचा गोंधळ सुरू आहे करावा.
होय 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 हा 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 होय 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 रक्षक बसीला. होय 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 गेले, बहुतेक झोपले. होय होय कोणतरी जागा पाहिजे. होय वा बसून आहे. होय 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 होय.